फार चिखल झालाय. नाव काय आपलं ड्रायव्हर साहेब?
लक्ष्मण टावळा रडे, मुक्काम पोस्ट निमगिरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
किती वर्षापासून सेवा करताय?
मी 27 वर्ष झाले सेवा करतोय. 8 महिने राहिले तर माझे रिटायरमेंटला पर्याय. परंतु कालपासून त्या गाडीचा एक ब्रेक लागतच नव्हता पुढचा. दोन वेळा फिटरनी सेटिंग करून दिली तरी ते हळूहळू आणत होतो. परंतु वरच्या कॉर्नरला जसं टर्न मारला, मारल्यानंतर एअर प्रेशर खाली गेला. खाली गेल्याच्या नंतर थोडीशी ग्रीप मिळाली आणि ब्रेकही टाकून थांबवण्याचा प्रयत्न केला, तरी पण गाडी सरकत सरकत इथं आल्याच्या नंतर टायर फुटल्यामुळं गाडी गबदेशी ओढली गेली आणि नशीब ती गाडी सरळ खाली जर गेली असती तर त्यामध्ये 2-4 घरे तुटले असती, 4 जण. पण झालेली घटना सांगत असतानाच मी प्रत्यक्षात सर्व लोकांना ओरडून सांगितलं की गाडीचे ब्रेक फेल झालेत आणि प्रत्येकाने उठून सावध राहा. 13-14 माणसं होती, त्या 14 माणसांनी प्रत्येकाला घाबरायचं नाही म्हणलं. मी पुढे पुढे चालवतोय, परंतु तुम्ही कुणी घाबरू नका, काही नाही, मी थांबवण्याचा प्रयत्न करतो, जिथं थांबवेल, पण तुम्ही फक्त धरून व्यवस्थित उभे राहा. त्यामुळं नशीब कुणाला बी महिला 7-8 महिला होत्या आणि 10-12 पुरुष मंडळी होती, त्यांना कुणालाही लागलं नाही. परंतु जसं माझ्या पद्धतीने जेवढं ॲडजस्टमेंट करायचं ते केलं आणि गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला.
कालपासून नादुरुस्त होती गाडी?
कालपासूनच नादुरुस्त होती गाडी.
तक्रार केली होती का?
तक्रार साहेबांना त्यांना सांगितलं होतं मी का का साहेब, ते काय मला म्हणले काय नाही, तिचं ते एक पार्ट भेटत नाही, ते आल्याच्या नंतर आपण बसू. परंतु ब्रेक सेटिंग करून त्यांनी तात्पुरती दिली आणि त्या पद्धती आणि त्याच ताईचा आज आता अपघात होऊन त्या जवळजवळ 20 मिनटं झाले तरी तो लायनरचा ड्रम आज इतका गरम आहे की बास, त्या अजूनही हात लावता येत नाही, एवढं गरम झालेलं आहे.
का बरं?
त्याचे लायनर म्हणजे आता त्याची रॅचरची पट्टी आहे ना, तीच गेलेली वाटते, रॅचरच गेलेला, त्याच्यामुळे मग ते तीनच चाकांचं लायनर पकडायचा ना आणि एक फ्री राहायचा, त्याच्यामुळे मग हा. आणि पहिली गोष्ट तो टायर जर फुटला नसता तर ही घटना पण घडली नसती ना.
ब्रेक
ब्रेक आणि टायर.
आधी ब्रेकचा प्रॉब्लेम झाला का टायरचा?
अगोदर नाही, अगोदर ब्रेकचा प्रॉब्लेम अगोदर झाला आणि लगेच टायरनी लगेच आवाज दिला.
आता एवढा त्रासाने तुम्ही दररोज ये जा करता, तुम्ही हे ब्रेकची असा प्रॉब्लेम होता तरी यांनी ऐकलं नाही?
हो. होता. नाही, त्यांना कल्पना दिली होती रात्रीच, त्यांनी मला सेटिंग करून दिली ती. सकाळी 10:15 वाजता बी ब्रेक सेटिंग बालसराफ म्हणून फिटर आहेत, त्यांनी ब्रेक सेटिंग मला करून दिली होती. हां.
किती दिवस बाकी आहे म्हणजे?
माझे 8 महिने बाकी आहेत सर.
समोर तर मृत्यू दिसत असेल.
आता काय सांगायचं ते आपल्या आता त्या माझ्या अंगावर बी अजून टणटण उडवते, पण पर्याय नाही. माझ्या पद्धतीने जेवढे प्रयत्न करायचे तेवढं मी केलं.
फक्त प्रवाशाचं महत्त्वाचं जीवन आहे. त्याच्या मागे एका माणसाच्या मागे पाच माणसं असतात, अशा 8-13 माणसं, 13 माणसाच्या मागं आज 40-50 माणसाचं कुटुंब, हे सगळ्यांचं सुरक्षितता मिळाली हे महत्त्वाचं आहे. बाकी तर काही नाही. झालेलं नुकसान काय असेल ते शासन माझ्या अंगावरती टाकू किंवा शासनाने ॲडजस्टमेंट करतील, ते पुढचा विषय आला. हां.
मग आता उद्या आता समजा आता ही तर गाडी बऱ्यापैकी ठीक दिसते.
नाही, गाडी आता ही फक्त RTO passing होऊन फक्त कलर देऊन आलेली. हां हां, सगळं बाकीचं आतमध्ये.
म्हणजे बाहेरून नखरा चांगला आहे, आतमध्ये.
आता आली ती गाडी इथं किरकोळ टपरा आला तर 9 वेळा पिशेल लागतो त्या गाडीला इथून वरती जायला, तिकून येताना 3 वेळा, म्हणजे अशी परिस्थिती आहे गाडीची. आणि गाडीचा आधी पाय एवढा धूर मारते गाडी तर मागं रस्ता पण दिसत नाही चालू जर केल्याच्या नंतर, अशी परिस्थिती आहे त्या गाडीची. फक्त गाडी दिसायला सगळं व्यवस्थित आहे.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
काय चुकलं असेल तर माफ करा सर.
चुकलं काय नाही, तुम्ही उलट एवढ्या लोकांचे जीव वाचवले त्याबद्दल.
हां हां, ठीक आहे.
ऐका ना, आपली मुलाखत घ्यायची. माझे शासनाप्रमाणे माझी नुकसानची भरपाई द्यावी.
हा, जरा याच्यात बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
माझा म्हणण्याचा उद्देश. हां, माझं काय म्हणणं आहे, ही जी गाडी आली ना, नशीब या ड्रायव्हरने बिचाराने वाचवलं हे मला मान्य आहे, प्रवासी आपले. पण माझा हे बांध वगैरे भात गेलेलं हे शासनाने भरून द्यावे. कोणते त्यांचे अधिकारी असतील ते त्यांनी द्यावे. बाकी काय अडचण नाही. आणि त्यांनी नशीब का वर जे घटना होण्यापेक्षा इथं घटना आली हे महत्त्वाचं आहे मला.
वर झालं असतं तर काय झालं असतं?
वर झाली असते तर गाडी थांबली नसती साहेब, थांबली नसती आणि त्या गाडीचा मोठी घटना घडली असती.
अहो, गाडी थांबली नसती शेठ साहेब, आणि गाडी थांबली नसती आणि अति लोकांचे प्राण वगैरे गेले असते. एक हा हां.
ठीक आहे, धन्यवाद. तुमचा विषय आला लक्षात.